जळगाव जिल्ह्यात 19 जून रोजी 137 जागांसाठी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने भरती प्रक्रियेचं आयोजन करण्यात आलं आहे. 137 जागांसाठी पुरुष आणि महिला उमेदवारांचे एकूण 6,557 एवढे अर्ज प्राप्त झाले आहेत. जळगाव शहरातील पोलीस कवायत मैदानावर पोलीस भरतीची प्रक्रियेची तयारी पूर्ण असून पावसाचा व्यत्यय येऊ नये म्हणून वेगवेगळ्या चाचण्यांसाठी मैदानावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलेले आहेत. 100 मीटरचा ट्रॅक पावसामुळे खराब होऊ नये म्हणून ताडपत्रीने झाकून ठेवण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यात पोलीस भरतीसाठी पहिल्यांदाच धावण्याच्या चाचणीसाठी इलेक्ट्रॉनिक चिपचा वापर केला जाणार आहे. 19 जूनपासून 7 दिवस पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार असून यात पुरुष तसेच महिला उमेदवारांच्या शारीरिक, मैदानी कागदपत्र तपासणीसह इतर प्रक्रिया पार पडणार आहेत. संपूर्ण भरती प्रक्रिया ही CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत पार पडणार असून प्रत्येक चाचणी ही CCTV कॅमेऱ्यात कैद होणार आहे. संपूर्ण पोलीस भरती प्रक्रिया ही पारदर्शक पार पडणार असून उमेदवारांनी कुणाच्याही दलालांच्या तसेच आमिषाला बळी पडू नये, असं आवाहन पोलीस अधीक्षक यांनी केलं आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये 137 पोलीस कॉन्स्टेबलचा जागासाठी भरतीची प्रक्रिया चालू आहे आणि आपलं ग्राउंडचं 19 तारीखपासून सुरू आहे आणि सर्व उमेदवार एकूण 6557 एवढ्या उमेदवारांनी अर्ज भरण्यात आलेला आहे. आणि सुरुवातीला त्यांचा हाईट, चेस्ट आणि चेस्ट एक्सपॅन्शन हे तिन्ही इव्हेंट त्यांचं करून घेणार आहे. हे तिन्ही इव्हेंटमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचं पुढचा इव्हेंट आपल्याला करून घेणार आहे. पुढच्या इव्हेंटमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यांचं बायोमेट्रिक घेणं आणि त्यांचे चेस्ट नंबर वाटप करणं, ही तिन्ही इव्हेंट. त्याच्यानंतर ग्राउंडमध्ये 100 मीटर, 1600 मीटर पुरुषांसाठी, 800 मीटर महिलांसाठी आणि गोलाफेक दोन्ही पुरुष आणि महिलांसाठी, अशा पद्धतीने तीन इव्हेंट घेण्यात येणार आहे. आणि ग्राउंडमध्ये टायमिंग एक्झॅक्ट अप्रोप्रिएट राहावा आणि कोणत्याही अलिगेशनमध्ये साठी जागा राहू नये म्हणून आम्ही टायमिंग टेक्नॉलॉजीचं चिप वापरण्यात येणार आहे यावेळी. आणि त्याच्यासोबत सर्व कार्यपद्धती CCTVमध्ये होणार आहे आणि पारदर्शक पद्धतीने होणार आहे. सर्व उमेदवारांना हीच मी आवाहन करू इच्छितो की कोणताही दलाल आपल्याला अप्रोच केलं त्याच्यावर विश्वास ठेवू नये आणि असं कोणत्याही फसवणुकीचं बली पडू नये असं मी आवाहन करतो.
किती दिवस ही पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे?
एकूण 7 दिवस पोलीस भरतीची प्रक्रिया होणार आहे. सुरुवातीला आम्ही 500 उमेदवारांना बोलवलं, त्याच्यानंतर हजार हजार उमेदवार आणि शेवटच्या दिवशी 1350 महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे.